नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, दरवर्षी श्रावण अमावस्येच्या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो. या दिवसाला पिठोरी अमावस्या देखील म्हणतात. पोळ्याच्या दिवशी वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला नांगरापासून आणि शेतीपासून आराम दिला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर हा बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रासह विदर्भातील सीमेवर असलेल्या मध्य प्रदेश व तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा केला जातो. यावर्षी 2 सप्टेंबरला बैलपोळ्याचा सण साजरा केला जाणार आहे. दरम्यान बैलपोळ्याचा सण नेमका का साजरा केला जातो, शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैलपोळ्याचं महत्त्व काय आहे, याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरण झालं असलं तरी बैलपोळ्याचं महत्त्व अजूनही कायम आहे. शेतकऱ्यासोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा सण साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. पोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना अवतन देण्यात येते. ओढा व नदीवर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. मित्रो, शेतकऱ्यांच्या दृष्टीने बैल पोळ्याला विशेष महत्त्व आहे. बैल हे वर्षभर शेतात राबतात. शेतकऱ्यांना बैलांची साथ असते, म्हणून बैलाला शेतकऱ्याचा मित्र असे म्हटले जाते. बैल हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. महाराष्ट्राच्या काही भागात हा सण 2 दिवस साजरा केला जातो. बैलपोळा म्हणजेच पहिल्या दिवसाचा मोठा पोळा आणि दुसऱ्या दिवसाला लहान मुले लाकडाचे नंदी बैल सजवितात. याला तान्हा पोळा म्हणून काही भागात साजरा केला जातो. मित्रो, या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद आणि तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्वांगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोड्याचे तोडे घालतात. गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य बैलांना दाखविला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या ऐपतीप्रमाणे बैलांचा साज शृंगार करतात, बैल सजवतात, त्यांची मिरवणूक काढली जाते. या दिवशी महाराष्ट्रातील खेड्यामधल्या प्रत्येक घराला आंब्याचं पानाचं तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. अनेक गावामध्ये पोळ्याला शर्यतीचे आयोजन करण्यात येते.
मित्रो, पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू हे कृष्णाच्या रूपात धर्तीवर अवतरलेले होते. तेव्हापासूनच कृष्णाचे मामा कंसने कृष्णाचे प्राण घेण्याचे अनेक प्रयत्न सुरू केले. एकदा कंसाने कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता. या अमावस्येला पोलासूर नावाच्या राक्षसाचा कृष्णाने वध केला आणि तेव्हापासून पोलासूरच्या स्मृतिप्रित्यर्थ पोळा हा सण साजरा करण्यात येतो. तर मित्रो, ही होती बैलपोळा सण का साजरा केला जातो आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.